पैसा ही अत्यंत गमतीशीर गोष्ट आहे. खिशात भरपूर पैसा असल्यावर आपण आनंदी असण्याची काहीही शाश्वती नसते, पण जवळ पुरेसा पैसा नसला की दुःख मात्र गॅरंटेड असतं. याची दुसरी गंमत म्हणजे पुरेसा पैसा म्हणजे काय हे आयुष्यात कधीही समजत नाही. आणि त्याच्या पुढची गंमत म्हणजे की पुरेसा पैसा म्हणजे किती हे ठरवलं आणि तेवढा मिळवलाच तरी तो पुरत नाही आणि पुरेसाची व्याख्या पुन्हा बदलते. पैसा ही अत्यंत गमतीशीर गोष्ट आहे. आपल्याला आपल्या शिक्षण, लायकी आणि कष्टाच्या मानाने कमीच मिळतो आहे असं वाटत असतं. आपल्यापेक्षा कमी शिक्षण किंवा लायकी असलेल्या आणि नगण्य कष्ट करणाऱ्यांना खूप जास्त मिळतोय असं वाटत असतं. आपल्याला जो मिळतो तो टिकत नाही असंही वाटत असतं आणि इतरांकडे मात्र तो टिकतो असं आपल्याला वाटत असतं. आपल्या बेसिक गरजांनाही पैसा पुरत नाही आणि इतरांकडे मात्र अफाट उधळपट्टी करायला आहे असं वाटत असतं. आणि हे असं म्हणजे असंच सगळ्या सगळ्यांना वाटत असतं. इतरांच्या तुलनेत आपला पैसा ही फार म्हणजे फार गमतीशीर गोष्ट आहे. पैसा ही अत्यंत गमतीशीर गोष्ट आहे. तो एका दरवाजाने येतो आणि हजार खिडक्यांवाटे पसार होतो. आला की खूप छान, भारी, मस्त, बरं बरं वाटत असतं, पण तो नुसताच येऊन थांबल्यानं आणि घरात साचून राहिल्यानं त्यातून काही म्हणजे काहीच मिळत नाही. म्हणजे आपल्याकडे खूप पैसा आलाय हे भारी वाटलं तरी त्यानं पोटही भरत नाही आणि इतर सुखही मिळत नाहीत. पोट भरायचं आणि इतर काही मिळवायचं तर त्याला अनंत खिडक्यांमधून बाहेरच जाऊ द्यावं लागतं. पैसा आल्यामुळे मिळणारं सुख मोठं की तो खर्च केल्यामुळे मिळणारं सुख मोठं हे ठरवताच येत नाही, कारण पैसा अत्यंत गंमतशीर गोष्ट आहे. पैसा ही अत्यंत गंमतशीर गोष्ट आहे. दैव देतं आणि कर्म नेतं ही म्हण पैशाला अजिबात लागू होत नाही. पैसा कष्ट केल्यानं म्हणजे आपल्या कर्मानंच मिळतो. क्वचित कधी दैवामुळे सुद्धा मिळू शकतो, उदाहरणार्थ लॉटरी वगैरे लागल्यावर, पण तो काही शाश्वत मार्ग नाही. रेग्युलर, नियमित वगैरे पैसा मिळवायचा तर अफाट कष्ट पडतात, कर्म करावं लागतं. पण कर्मानं मिळालेला पैसा दैवामुळे एका क्षणात नाहीसा होऊ शकतो. चोरी म्हणू नका, टॅक्स म्हणू नका, आजारपण म्हणू नका, अपघात म्हणू नका, भूकंप म्हणू नका, काय वाटेल ते दैव किंवा योगायोग समोर उभे ठाकतात आणि कर्मानं कमावलेल्या पैशाचं क्षणार्धात होत्याचं नव्हतं होऊ शकतं. कर्म कमावतं आणि दैव हिसकावतं ही पैशाच्या बाबतीतली म्हण असायला हवी.
पैसा ही अत्यंत गंमतशीर गोष्ट आहे. दुसऱ्याकडून उधार घेतलेला पैसा कधीच लक्षात राहत नाही आणि दुसऱ्याला उधार दिलेला पैसा कधीच विसरला जात नाही. जे उधारीचं तेच मदतीचं, तेच दानधर्माचं, तेच खर्चाचं वगैरे असतं. आपल्याला मिळालेलंही आपलंच आणि आपण दिलेलंही आपलंच, हे फक्त पैशाच्याच बाबतीत घडतं, कारण पैसा ही अत्यंत गंमतशीर गोष्ट आहे. पैसा ही अत्यंत गंमतशीर गोष्ट आहे. ज्याच्याकडे नाही त्याला कमवावासा वाटतो, ज्याच्याकडे आहे त्याला अफाट कमवावासा वाटतो आणि ज्याच्याकडे अफाट आहे त्याला अजून जास्त अफाट कमवावासा वाटतो. माझ्याकडे आहे तेवढा पुरेसा आहे, मला अजून जास्त पैसा नको असं कोणी म्हणजे कोणीच म्हणत नाही. पैसा ही अत्यंत गंमतशीर गोष्ट आहे. पैशापायी पैसा जातो. जिथे ऑलरेडी खूप पैसा आहे तिथे अजून अजून पैसा जात राहतो. जिथे खूप कमी पैसा आहे तिथून पैसा जमेल तेवढ्या लवकर कल्टी मारत राहतो. पैसा ही अत्यंत गंमतशीर गोष्ट आहे. पैसा मिळवण्यासाठी आयुष्यभर आपण खपतो आणि मग एक दिवस आपण खपल्यावर आपण निघून जातो. पैसा इथेच राहतो. पैसा ही अत्यंत गंमतशीर गोष्ट आहे. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.